की जय.
सगळ्यांनी कृपया या स्टेजच्या डाव्या बाजूला जे उभे आहेत सगळ्यांना विनंती, आपण इकडे पाठीमागे जाऊन थांबायचं आहे. आपण कृपया प्रशासनाला सहकार्य करा, संयोजकांना सहकार्य करा. सर्व जे डाव्या बाजूला थांबलेले मान्यवर आहेत त्यांनी सगळ्यांनी पाठीमागे जाऊन बसायचं आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांच्या वतीने जिगरबाज वाघांचा थरार अर्थात महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस या निमित्त या मातीपूजन सोहळ्याला उपस्थित झालेले केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री भारत सरकार सन्माननीय नामदार आणि पैलवान मुरलीधरजी अण्णा मोहोळ साहेब यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि मी विनंती करतो सन्माननीय डॉक्टर पैलवान संतोषजी भुजबळ, सचिव अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांना आपण मान्यवरांचं स्वागत आणि प्रास्ताविक करावं. सन्माननीय डॉक्टर पैलवान संतोषजी भुजबळ.
चला सुरू करा यांना नंतर
खरं तर एकोणतीस फेब्रुवारी जानेवारी ते दोन फेब्रुवारी आपला भाग्याचा दिवस आहे आणि ते भाग्य आपल्यासाठी या नगर शहराचे भाग्यविधाते क्रियाशील क्रीडाप्रेमी आणि कुस्तीगीरांचे पोशिंदे आमचे परममित्र
मागे या ना तुम्ही सगळे, मागे या ना सगळे, सगळे मागे या, मागे या, चला बरं मागे या सगळे, चला
आदरणीय आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या दरम्यान महाराष्ट्रातील तमाम पैलवानांच्या कुस्त्या या ठिकाणी दोन लाल मातीचे आखाडे आणि दोन मॅटचे आखाडे यामध्ये रंगणार आहे.
थोडं मागे या ना, मागच्यांना प्रॉब्लेम थोडं मागे या.
आज महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या ज्यांच्या हस्ते पूजन समारंभ होत आहे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय केंद्रीय मंत्री
इकडे ठेव इकडे.
आमचे परममित्र, मी परममित्र का म्हणतोय, कारण आम्ही बावडेला बरोबर होतो. मी अठ्ठेचाळीस किलोला असताना ते तिथंच होते. मुरल्यांना मोहोळ साहेब, त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे मार्गदर्शक, माजी मंत्री, विद्यमान आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय पैलवान शिवाजीराव कर्डिले साहेब, त्याचप्रमाणे या शहराचे माजी आमदार, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे रामदासजी तडस साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आमचे परममित्र संदीपजी भोंडवे, त्याचप्रमाणे हिंद केसरी याच जागेवर झालेले हिंद केसरी आमचे परममित्र योगेशजी दडके साहेब, त्याचप्रमाणे.